ती धरमपेठ महिला मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या या मुख्य शाखेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित नीलिमाताई, सारिकाताई, परिणयजी, काँग्रेस साहेब आणि सोसायटीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व कर्मचारी, हितचिंतक भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे उद्घाटन सोहळा सात वाजता आहे, पण मला सात वाजता पुण्याला कार्यक्रम असल्यामुळे मी लवकर इथे आलो आणि मी विनंती केली की एकदा मी या मुख्य कार्यालयाला भेट देऊन मग पुढे जाईल. मला अतिशय आनंद आहे की मी संपूर्ण इमारत बघितली. अतिशय आधुनिक आणि सुंदर अशा प्रकारची इमारत आज हेड ऑफिसची या ठिकाणी तयार झालेली आहे. त्याबद्दल मी अतिशय मनापासून धरमपेठ महिलाच्या सर्व टीमला या ठिकाणी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि जसं तुम्ही सांगितलं की धरमपेठ महिलाचा विस्तार हा महाराष्ट्रात झाला, पुण्यामध्ये झाला, बाजूच्या राज्यांमध्ये झाला. आम्हाला अभिमान याकरता आहे की तुम्ही जे काम करता त्याचा अभिमान तर आहेच, पण आम्ही धरमपेठचे निवासी आहोत. त्यामुळे तुम्ही जिथे जिथे धरमपेठ पोहोचवता तिथे तिथे आम्ही पोहोचतो आणि म्हणून आम्हाला त्याचा विशेष अभिमान आहे की आमच्या धरमपेठची धरमपेठ महिला. आणि खरंच आहे की महिलांनी सुरू केलेली ही सोसायटी आज एवढ्या चांगल्या प्रकारे इतका मोठा विस्तार झालेला आहे आणि आर्थिक समावेशनाच्या या संपूर्ण क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम तुम्ही करता. आणि मला असं वाटतं की त्या कामाची पावती म्हणजेच ही इमारत आहे. एखाद्या कॉर्पोरेट बँकेला लाजवेल इतकी सुंदर इमारत तुम्ही या ठिकाणी तयार करू शकला. याचाच अर्थ या ठिकाणचं काम अतिशय चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला शुभेच्छा तर देतोच, पण अशा इमारती अजून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तुमच्या हातून घडो, अनेक राज्यांमध्ये घडो आणि असाच विस्तार हो. आपल्या इथे उद्योग असेल, व्यापार असेल, याच्यामध्ये एक तुमचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे असंच वृद्धिंगत होत राहो अशा प्रकारची शुभेच्छा देतो. आणि आम्ही नेहमीच तुमच्या सोबत आहोत. मी मला असं वाटतं अनेक कार्यक्रमांना आलेलो आहे, त्यामुळे मला असं वाटतं की पुढेही जेव्हा जेव्हा कार्यक्रम कराल तेव्हा तेव्हा उद्घाटनाला येऊन नाही तर व्हिजिट द्यायला नक्कीच येईल, एवढंच आपल्याला सांगतो आणि पुन्हा एकदा माझ्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.